नाहीतरी आत्ता कुठे सगळं कोलवारच चाललेलं आहे आपसात. ते पाहतोय आम्ही, सत्ताधाऱ्यांचे दोष तोंड काही एका दिशेला दिसत नाही. त्यामुळं पाच जागेवर काय पन्नास जागा असले तरी त्यांनी आतापर्यंत दिलेली आश्वासनं शंभर जागेवरच आहे. म्हणजे सभागृहामध्ये संख्या आहे त्यापेक्षा तिप्पट लोकांना त्यांनी आश्वासन देऊन बोळवण केली आहे. आणि हे चालले आम्हाला विधान परिषद, आम्हाला विधान परिषद. उद्या यांना विधान परिषद देण्यापेक्षा यांच्या हातामध्ये काठी देतील आणि आमचे जनावर राखा म्हणून सांगतील.
मित्र
ते खर्च मोठ्या प्रमाणात थकीत झाला. बँकांच्याकडे आता पैसे नाहीत. ज्या बँका कोऑपरेटिव्ह बँका ह्या सत्तर टक्के हिस्सा उचलतात आणि इतर बँका ज्या आहेत नॅशनल बँका तीस टक्के हिस्सा कर्जामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी कर्ज देण्यासाठी करत असतात. पण आज जी स्थिती आहे, हे कर्ज आता साठ पासष्ट टक्क्यावर पर्यंत थकलेलं आहे. आता बँका पैसे आणणार कुठून? सरकारने तिजोरीतून पैसा द्यावा बँकांना आणि कर्ज द्यायला लावावं. खोटी आश्वासनं देऊन कशाला बेमानी करायची? आणि यांच्या रक्तात ती बेमानी मला दिसते आहे शेतकऱ्यांना फसवण्याची. ते हमीभावापासून असू दे किंवा कर्जमुक्तीपासून असू दे, यांचं पाप हे फेडतील. शेतकऱ्यांना अजून आत्महत्यामध्ये जी वाढ होते आहे या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे, चुकीच्या निर्णयामुळे, चुकीच्या आश्वासनामुळे हे सगळं चाललेलं आहे. आता उद्या जर शेतकऱ्याला कर्ज मिळणार नाही, त्याची शेती पडीक राहील, त्याला जबाबदार कोण? हे नतभ्रष्ट सरकार असणार आहे. आणि म्हणून सरकारनं किमान या बँकांच्याकडे कर्जमुक्ती करा, नाही तर बँकांना उसने पैसे द्या. बँका उद्या कर्ज देतील, शेतकरी कर्ज फेडणार कुठून? कारण ते थकीत झालं, त्याच्यावर व्याज सुरू झाली. पुन्हा पहिल्यांदा तर आम्ही शून्य टक्क्यावर व्याज देत होतो, त्यानंतर मार्चमध्ये भरलं नाही किंवा एक टक्का, दोन महिन्यात भरलं नाही की पाच टक्के, असं त्याचे स्लॅब पडले. दहा टक्क्यापर्यंत कर्ज आता शेतकऱ्यांच्या क्राफ्ट लोनवर आकारला जातो. म्हणजे ही पण ही तर लूट आहेच, ही दुसरी लूट आहे. अशा प्रकारे तिजोरी तुमची खाली झाली ती भरण्यासाठी तुमची ताकद नाही, तुमची कुवत नाही, तर मग अशी खोटं आश्वासन तुम्ही देऊन लोकांची फसवणूक का करता? हा आमचा प्रश्न.
एकनाथ.
नवी नवा गडी नवा राज. सत्तेमध्ये सगळेच असले तरी नव्या मुख्यमंत्र्यांना नवे निर्णय घेण्याचा आणि तो धडाका त्यांनी लावलाच आहे. ज्या पद्धतीनं एकनाथजी शिंदेनी धडाका लावला होता त्याप्रमाणे त्यांनी सुरू केलेला आहे. आता अजय अशरला काढलं ते बरंच झालं, तो कुंडली मारून नागासारखाच बसला होता सगळ्या गोष्टीवर, ते सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे मी त्यावर अधिक बोलणार नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या की या योजनादूत असतील किंवा त्या लाडका भाऊन आणलेली तरुणांना दहा हजार रुपयाचं तुम्ही स्टायपंड दिलात त्याच्या स्किलसाठी, त्याचा किती दुरुपयोग झाला. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नाशिकच्या मराठा शिक्षण प्रसारक मंडळाने फार मोठा आहे ते, दहा हजार कर्मचारी आहेत, त्यातील काही कर्मचारी हे कंत्राटी पद्धतीने आहेत किंवा फिक्स पेमेंटवर आहेत, पंचवीस हजार वीस हजाराच्या पेमेंटवर. या संस्थेने तीन हजार तरुणांचे फॉर्म भरून घेतले कौशल्य विकासासाठी, त्या योजनेचा फायदा घेण्यासाठी. दोन महिने त्या तरुणांच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये पडले, तीन हजार लोकांचे जे कर्मचारी कंत्राटी किंवा फिक्स पेमेंटवर आहेत मराठा शिक्षण मंडळाच्याकडे. म्हणजे ती लूट साधारणतः तीस कोटीची लूट केली गेली आणि हे लक्षात आल्यानंतर ते बंद केलं गेलं. तो विषय आम्ही मांडला आहे, सभागृहात आणला आहे, आमची लक्षवेधी आहे, उद्या काय लागेल तर त्याच्यावर आम्ही चर्चा करू. पण अशा पद्धतीनं हे जर त्या योजनांना फुसकाबार असेल, दुरुपयोग होत असेल आणि काम झाल्यानंतर त्यांना सहा महिन्यापासून त्याचं स्टायपंड दिलं जात नसेल तर ही योजना कुठल्या कामाची? मी महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करतो आहे, बेईमान आहे, तुमच्याशी बेईमानी करून योजनांची फूस लावून तुमचं मतदान घेऊन तुम्हाला फसवलं आहे. आता जिथे भेटतील तिथे यांना जागा दाखवण्याचं काम जनतेने आणि तरुणांनी केलं पाहिजे असं आवाहन सुद्धा करतो.
महात्मा.
ही मागणी वारंवार सभागृहात, सभागृहाच्या बाहेर झालेली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना भारतरत्न द्या, महात्मा ज्योतिबा फुलेंना द्या, सावित्रीबाई फुलेंना द्या. पण सरकार काय आहे? सरकार उद्या कोणाला भारतरत्न देईल आता मिळत आहे, त्यावरून आम्हाला अधिक भाष्य करण्याची गरज नाही. त्यांना महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाच्या जननी ज्या आम्ही सावित्रीबाई मानतो किंवा अस्पृश्यता निवारणार्थ ज्यांनी काम केलंय ते पुरोगामी विचार पुसून टाकायचे आहेत, त्यांना त्यांचा सन्मान करायचाच नाही आहे. जातीयवादी, हिंसावादी, धर्मांधवादी अशा लोकांना उद्या भारतरत्न मिळाला तर काही नवल वाटायला नको, कारण देशाचा विकास हा धर्माच्या माध्यमातून करायचा आहे अशी जर यांची भूमिका असेल, धर्मांधपणा आणून देशात आग लावून विकास त्याला म्हणत असतील आणि त्यांनाच उद्या भारतरत्न देतील, त्यामुळे ती मागणी चांगली आहे मुनगंटीवारांची. आता सरकारमध्ये ते सत्तेमध्ये नाही, पण सरकार त्यांचं ऐकावं, किमान मंत्रीपद दिलं नाही तरी सावित्री आईंना आणि महात्मा ज्योतिबा फुलेंना तरी भारतरत्न देऊन त्यांच्या शब्दाचा मान राखावा अशी विनंती मी सरकारला करतो. सभागृहाच्या बाहेर धनंजय मुंडेंचा राजीनामा जो घेतला गेला तो आधी सभागृहामध्ये पहिल्यांदा सांगून घोषित करून पुढे प्रसारमाध्यमापुढे जायला पाहिजे होतं, परंतु सार्वभौम सभागृह हे आहे राज्याचं, सभागृहामध्ये नियम, परंपरा आणि कायद्याने हे सभागृह चालतं. ज्यावेळेस सभागृह सुरू असतं त्यावेळेस मंत्र्यांचा राजीनामा सभागृहाच्या आत घोषित करायला पाहिजे, ते न केल्यामुळं सार्वभौम सभागृहाचा हक्कभंग झालेला आहे, अवमान झालेला आहे. आणि तो मुद्दा आम्ही ज्यावेळेस मांडायला उभे झालो त्यावेळेस तालिका अध्यक्षांनी ते ऐकून घेऊन त्यावर निर्णय देण्याची सुद्धा त्यांनी औपचारिकता दाखवली नाही. एवढा कायद्याच्या बाहेर जाऊन, नियमाच्या बाहेर जाऊन कामकाज चालवलं जात आहे, रेटून कामकाज चालवलं जात आहे. विरोधकांच्या भूमिकेत विरोधकांनी मांडलेले जे काही विषय असतात त्याला उत्तरच द्यायचं नाही. विरोधक मांडतात त्यावेळेस त्यावर बोलायचंच नाही, काही प्रतिक्रियाच द्यायची नाही आणि त्यांना संधी द्यायची नाही. ही दादागिरी सत्ताधाऱ्यांची आत्ता सुरू झालेली आहे. पूर्वी खरं तर कुठल्याही प्रस्तावावर निम्मा निम्मा वेळ दिला जायचा, पण तो निम्मा निम्मा वेळ पण दिला जात नाही, त्यामध्ये तो तर वेगळाच विषय आहे. परंतु आज धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला, तो राज्यपालांनी मंजूर केला, तरी सुद्धा सभागृहामध्ये मुख्यमंत्री का सांगत नाहीत, का घोषित करत नाहीत, हा महत्वाचा विषय. आणि हा यामुळं या सार्वभौम सार्वभौम सभागृहाचा अवमान करण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, अवमान केला आणि त्यामुळं हा विषय आम्ही ज्यावेळेस मांडला त्यावेळेस त्याला उत्तर सुद्धा किंवा त्याचा त्यावर यांनी जो निर्णय द्यायचा आहे तो निर्णय सुद्धा दिलेला नाही आणि वेळ काढूपणा केला. पहिल्यांदा तर सांगितलं की असे काही गरजच नाही आणि ते उडवून लावलं, नंतर ते म्हणतात तपासून पाहू. ही बनवाबनवी जी चालली सत्ताधाऱ्यांची, सभागृहाला गृहीत धरून कामकाज रेटून नेण्याची, हे मला वाटतं की लोकशाहीच्या विरुद्ध आहे आणि असं काम रोज सुरू आहे.
घटना घडल्यानंतर ना या राज्याचे एक कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला का? आणि त्यांनी राजीनामा दिला होता तर तो राज्यपालांकडे पाठवला. मुख्यमंत्री हे सभागृहाला हे माहिती देत नाही. धनंजय मुंडे आपल्या ट्विटवरनं सांगतात की आरोग्यविषयक माझी अडचण असल्यामुळं मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देतोय. आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार सांगतायत की नैतिकतेच्या मुद्द्यावरती धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. या सभागृहाचा नवीन जरी निवडून आलो असेल तर तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतून तेहतीस वर्ष संघर्ष करून या विधानसभेत मी आमदार म्हणून आलो. मला गेले तीन दिवस झाला हा प्रश्न पडला की मुख्यमंत्री असं कसं काय सांगू शकतात की आम्ही मंत्रिमंडळातून धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तो आम्ही राज्यपालाकडे पाठवलेला आहे. परवा एबीपी माझाच्या मुलाखतीतही फडणवीस साहेबांनी सांगितलं की त्यांचा राजीनामा झाला. मग जर त्यांचा राजीनामा झाला असेल तर महाराष्ट्राचं सर्वोच्च सभागृह अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनच्या काळामध्ये या सभागृहाला अवगत करणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु लोकशाहीचा क्रू खून करण्याचं काम या सरकारकडून होत आहे आणि ह्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही हा सभात्याग केलेला आहे.